नमस्कार, राम राम मंडळी, मी तुमचा आवडतीचा कृषी सल्लागार कृष्णा मधुकर आवारे आज तुमच्या या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण वांग्याच्या प्लॉटवरती आलेलो होतो. पूर्ण कन्सल्टन्सी खाली आपल्या प्लॉट या. पण शेती आणि शेतीमध्ये असलेलं नियोजन या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहे, कारण शेतीमध्ये नियोजन जर चुकलं तर शेतीचा काहीही उपयोग नाही. दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे नियोजन चुकलं तर खर्च वाढणार शेतीमध्ये. असंच एक उदाहरण आहे आपल्यापुढं. शेतकरी मित्रांनो, अतिशय गरीब शेतकरी, पाण्याची परिस्थिती अशी आहे सध्या तरी की करायची मोटर फक्त पाच एक मिनटं चालते. पण तुम्ही जर नियोजन जर बघितलं ना तर अतिशय उत्कृष्ट असं नियोजन आहे. आता आपण बघू शेतकरी मित्रांनो, पाणी कमी पडलं होतं, वांगे चालू होते, पण मात्र तरीही पाणी कमी पडलं होतं. आणि वांग पाणी कमी पडल्यामुळे त्यांना असं सांगितलं होतं मी की पूर्णपणे तुम्ही प्लॉट रिकट घ्या. आणि रिकट घेतलेला प्लॉट हा तुम्हाला दिसतोय, पूर्णपणे वांग्याचा प्लॉट रिकट घेतलेला आहे. पण ब्रांचेस फुटवे वगैरे चांगले निघालेले, तुम्ही बघू शकता. ग्रोथ पण एकदम भारी आणि फुलकही पण आता कुठं लागायला सुरुवात झालेली आहे. पूर्णपणे प्लॉट बघा तुम्ही, अतिशय उत्कृष्ट असा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे कमी पाण्यामध्ये कसं नियोजन आपल्याला व्यवस्थित करता येईल याचं एकदम जिवंत उदाहरण आहे. कारण पाणी कमी होतं, पाणी कमी होतं तर मोठ्या झाडांना जे काही पाण्याची इफिशियन्सी पाहिजे आपल्याला ती पुरली नसती, आणि लहान झाडं आपले कशी जगू शकतील किंवा रिकट घेतलेली झाडं कशी जगू शकतील या दृष्टिकोनातून आपण विचार केला आणि पूर्णपणे प्लॉट रिकट करायला लावला त्यांना. तुम्ही बघू शकता आत्ता फुलकई परत कुठेतरी लागायला सुरुवात लगोपाठ झालेली आहे लगेच. हे बघा, नवीन फुलकई लागायला सुरुवात झालेली आहे. आणि माझ्या अंदाजे अजून परत तीस पस्तीस दिवसाच्या आत हा प्लॉट लगेच हार्वेस्टिंगला चालू होईल. पूर्णपणे प्लॉट बघू शकता, पाऊस जवळ आलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना असं सांगितलं की रिकट घेऊन टाका आणि पुढे आपल्याला परत पाण्याची इफिशियन्सी भेटून भेटून जाईल. त्याच्यामुळे पूर्णपणे प्लॉट बघा तुम्ही, हे बघा जे काही रीट कट केलेले आपण रेसिड्यूज आहे किंवा कट केलेले जे काही जुने प्लांट मटेरियल आहे ते सगळे वावराच्या बाहेर काढले आपण आणि सगळं फक्त पालापाचोळा राहिलेला. आता हा जागीच सोडून द्यायचा आपल्याला, जेणेकरून याच्यावरती कुठलीही जे काही आपलं गवत आहे त्याची कुठलीही ग्रोथ होणार नाही, याला इथंच सोडून द्यायचं आपल्याला. तुम्ही बघू शकता सर्व काही एकदम उत्कृष्ट अशी ग्रोथ आहे. आता अशा रिकट केलेल्या प्लॉटचं लगेच काय नियोजन झालं पाहिजे, किंवा वांग्याचा प्लॉट आपण किंवा वांग्याची लागवड करतोय पण मला रिकट घ्यायचा आहे तर त्याच्यानंतर स्प्रे मॅनेजमेंट काय झालं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, जर वांगे रिकट केले तर दुसऱ्या दिवशी किंवा सकाळी किंवा संध्याकाळी लगेच आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे. स्नेहल प्रो दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे मिली, कोप्रोफिस सहाशे ग्रॅम याप्रमाणे दोन्हीचा एकत्रित स्प्रे घ्यायचा. त्याच्यामध्ये आनंदवेट तीस मिली याप्रमाणे घ्यायचा, स्प्रे करून द्यायचा, थोडा गच्च स्प्रे करायचा, जेणेकरून काय आपले जे काही जुने रेसिड्यूज किंवा जे काय आपले कट केलेले कट केल्यामुळे झालेल्या जखमा आहे त्या जखमा एका बुरशी बुरशीनाशकावरती त्यासाठी झाल्या ज्या काय आपण कट केलेल्या ज कट केल्यामुळे झालेल्या जखमा आहे त्या जखमा आपल्या बुरशीनाशकाने लवकर भरून जाणार आहे. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काय वांग्याचा प्लॉट असता किंवा जे काय वांगे असतात, वांग्या पिकाला लाल कोळीचा प्रॉब्लेम हा थोडा जास्त प्रमाणात असतो, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये एक स्नेल प्रो एक कीटकनाशक घेऊन टाकलं आणि आनंदवेट एक पेनिट्रेटर म्हणून एकदम पेनेट्रेटर म्हणून त्या औषधाला फास्टली झाडाच्या स्टेममध्ये जाण्यासाठी एक आनंदवेट म्हणून एक पेनेट्रेटर आपण त्यामध्ये घेऊन टाकलं. शेतकरी मित्रांनो, परत एकदा वांग्याच्या प्लॉटची परिस्थिती बघू बघून घ्या. हा प्लॉट गेल्या जवळपास माझ्याकडे पाच साडेपाच सहा महिन्यापासून आहे. पूर्णपणे प्लॉटची परिस्थिती बघून घ्या. झाडं मोठे झालेले होते, आपण पाण्याची कमी भासली त्यामुळे रिकट घेतले. तुम्ही बघू शकता तुम्ही बघू शकता एकदम उत्कृष्ट असे फुटवे पूर्ण प्लॉटला, कुठेही कशाचा काही प्रॉब्लेम नाही, काही रोग नाही, डिसीज नाही. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला पाण्याचं किंवा अशा पद्धतीने आपल्याला शेतीचं मध्ये नियोजन करता आलंच पाहिजे. कारण नियोजनबद्ध जर आपली शेती जर असली तर आपल्याला शंभर टक्के जे काय आपले खर्च होणार आहे किंवा जे काय आपल्याला पीकवाढीसाठी किंवा उत्पादन वाढीसाठी जे काय आपल्याला खर्च होणार आहे तो कुठंतरी कमी करता येईल. चला तर मग शेतकरी मित्रांनो, माझी ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. चला तर मग धन्यवाद.